माझं नाव भूषण रमेश पवार. आम्ही फूड सर्व्हिसमध्ये काम करतो. आमच्या हॉटेलचं नाव फुले फॅमिली रेस्टॉरंट आहे. आमचं मुळाराम फाटा येथे हॉटेल आहे आणि याआधी महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे कॅन्टीन चालवत होतं. तिथे आम्ही 2003 ते 2019पर्यंत कोविड नंतर आम्ही ते बंद केलं आणि इथे स्टार्ट केलं. आमच्या इथे ग्रामीण भाग असल्यामुळे पहिला इलेक्ट्रिसिटीचा खूप प्रॉब्लेम असायचा. कधी कधी लाईट गेल्यावर एक एक दोन दोन दिवस येत नसायची. त्याच्यामुळे आमच्या हॉटेल लाईनवरती खूप परिणाम व्हायचा. त्यानंतर आम्ही सोलरविषयी थोडी माहिती घेतली. त्या 2-3 ठिकाणावरून आम्ही कोटेशन काढले. त्याच्यामध्ये आम्हाला टाटा सोलर यांचं आवडलं आणि टाटा नावामुळं आम्हाला त्या कंपनीवर विश्वास होता, त्यामुळे आम्ही त्यांचं सोलर पॅनल बसवून घेतले. आमची 25 किलोवॅटची सोलर सिस्टीम आहे. सोलर सिस्टीम टाकल्यापासून आमचं जवळपास निम्म लाईट बिल कमी होऊन गेलं. जवळपास 80,000च्या आसपास येत होतं. आता 40, 48, कधी 30 असं येतं. रोजचे आमचे जवळपास 100, 110 असे युनिट तयार होतात. त्यामुळे आमचं निम्म लाईट बिल हे वाचलं. आमचं इंडस्ट्रीयल लाईट बिल असल्यामुळं, इंडस्ट्रीयलमध्ये असल्यामुळं 18 रुपये युनिटने असतं. त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठा फायदा झाला टाटा सोलरचा. सोलर सिस्टीम <clears throat> लावल्यानंतर आम्हाला मेंटेनन्स काहीच नाही आलेला. इवन आपलं टाटा सोलरवाले स्वतः येऊन चेकिंग करून जातात, काही प्रॉब्लेम आहे की नाही. त्यांचा जवळपास 2-3 महिन्यातून एकदा कॉल असतो, काही प्रॉब्लेम वगैरे. पण आत्तापर्यंत आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आला. एक वर्ष झाले सोलर सिस्टीम बसून, पण आत्तापर्यंत काहीच नाही. Flares Solar यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यांची सर्व्हिस खूप चांगली आहे आणि आवर्जून त्यांचे फोन येत असतात आणि त्यांचे जे वर्कर्स आहेत ते महिन्याला एक चक्कर मारतात, म्हणजे मारतातच, चेक करून जातात कसं चालू आहे, काय चालू आहे, युनिट बरोबर येतात की नाही. आता सर्व जग ग्रीन एनर्जीकडे वळत आहे. त्यामुळे आम्ही पण ठरवलं थोडक्यात आपण पण त्यांना थोडाफार हातभार लावावा आणि थोडं सोलर एनर्जीकडे वळावं. त्याने आमचा पण फायदा होतो आणि एन्व्हायरमेंटचा पण खूप मोठा फायदा आहे त्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही सोलर बसवून घेतले. मी तर सांगेन जेवढे पण उद्योजक आहेत, युवा उद्योजक म्हणा, जे मोठे ज्यांचे मोठमोठे उद्योग आहेत, त्यांनी सोलर सिस्टमकडे वळालं पाहिजे. कारण की आपला त्याच्यामध्ये खूप सारा पैसा वाचतो. पैसा वाचला म्हणजे प्रॉफिट झालंच. पैसाच नाही तर आपण एन्व्हायरमेंटची पण काळजी घेतो.